हे बघा, मगाशी इकडनं पाणी आलं घरात असं पूर्ण इथपर्यंत गेलेलं आहे ते. आणि आता हे असं काढावं लागतं मग ते पाणी. हे बघा, हे मी एवढं इथे लावलंय तरी कुठनं तिथून पाणी पडतं. हे असं ना भांडी फिरवावी लागतात. मागच्याच वर्षी तिथं नीट केली होती, पण काही माहित नाही आता ते उन्हामुळे वगैरे काय निघत असतील. असं भरपूर ठिकाणावर अचानक पाणी पडायला लागतं. तर हा जो रूप गळतोय ना, तर हा उद्या नाही गळणार असं आहे तो. आणि रस्त्यावर सुद्धा पाणी पडतं.
आता आमच्या गाद्यांवरून पाणी पडतं. असं पत्र्याचे रूम आहे, चारही बाजूनी पत्रा आणि वरनं पण पत्रा.
काही दिवस
इथं पण बांधलेलं आहे बघा.
उन्हामुळे पत्रा, उन्हामुळे खूप गरम होत होतं आणि आता पाऊस आलाय तर पाणी आत येतं. म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये आम्हाला त्रास. हिवाळ्यात इतकी थंडी असते, दोन दोन स्वेटर, पूर्ण दोन पांघरुण, तरीही थंडी संपत नाही. इतकं इतकं थंडी असते.
इथं पण लावलेलं आहे. हो, त्या हो हुकांमधनं पाणी गळून डायरेक्ट गॅसवर गळतं.
म्हणजे इथे जर मी स्वयंपाक करते तर तेल बिल असेल समजा, तर ते त्याच्यात पडतं. म्हणून हे असं लावलंय मी. आणि मग ते तेल तेलात पडतं आणि तुम्हाला तर माहितीच आहे पाणी तेलात सुद्धा काय होतं.
असं इकडनं पण पाणी येतं खालनं. आता इकडच्या अजून पाऊस येत नाहीये, त्याच्यामुळे इकडनं आलेलं नाहीये.
पाऊस नाही, पाणी कुठनंही आत येतच ते.
जसा आता इकडनं पण, इकडनं पाऊस आला तर इकडनं पाणी आलं ते. आता या बाजूने पाऊस येतोय म्हणून इकडनं पाणी आलं, इकडनं पाणी आलं. तर ते तिथनं पण बाहेरच्या पत्र्यातनं आत पाणी आलंय.
हे बघा, मगाशी इकडनं पाणी आलं घरात असं पूर्ण इथपर्यंत गेलेलं आहे ते. आणि आता हे असं काढावं लागतं मग ते पाणी. जर नाही काढलं असं तर ते तसंच राहील. तर हे पाणी काढून ते सुकून
हे बघू शकता, आज बाथरूममध्ये आम्ही जेवण केलेलं आहे. तिकडं टेक्सटाईल वाजती आहे, त्याच्यामुळे आम्ही जिन्यात बसून करत होतो. खालचं दार उघडं असल्यामुळे आम्हाला आता इथं बसून लाईट पण बंद असल्यामुळे आम्हाला आता बाथरूममध्ये बसून फार जेवण करावं लागतं आहे. बघा, नळ आहे तिथं.
वाढले आहेत.
म्हणजे आहे हा. आता पार बाथरूम मध्ये बसून जेवण करू, कानात घालून बसले पर मी, पर मला आवाज येतोय म्हणून. आणि इकडं घर आहे, इकडं घर आहे आणि इकडं इथून बघू शकता, इकडं आहे हे जिना, जिन्याची साईड आहे बघू शकता. आणि हे आम्ही बाथरूम मध्ये बसून जेवण केलेलं आहे. सगळं आणलं होतं इकडं. म्हणजे असं दररोज आहे. दुपारी असेल इथं तर दुपारी पण उन्हात तानातनं तिकडनं इकडं घेऊन यावं लागतं. सगळं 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 आता ह्या ट्रेमध्ये भरायचं आणि तिकडं परत घेऊन जायचं. कुकर हे ते सगळं सगळं तिकडे घेऊन जायचं. पोळीचा डबा, पाण्याची बॉटल हे खाली टाकून ठेवलेले आहे. दिव्याच्या आहेत जेवण केलेले आज. आणि लाईट बंद करून ठेवलेले आहे. इथंच झोपलं जाणार आहे. हे बाहेर काढून आज आम्ही इथं झोपणार आहे. त्यामुळे असंच कानात घालूनच मला झोपावं लागणार आहे. आणि आवाज तर येतोच मशिनरींचा इथं. हो.
बरं आहे ना, लवकर चप्पल घेतली.
अं?
चप्पल लगेच घेतली, बरं. कोण घ्यायला इथे?
हे बघ, तिकडं घेऊन जायचं हे सगळं घरात. हे बघ, हे आमचं घर आहे, पत्र्याचं रूम. मागं टेक्स्टाईलचा पण आवाज येत असेल तुम्हाला. 24 तास इथं झोपणं तर शक्यच नाही आहे टेक्स्टाईलच्या आवाजात.